बातमी भंडाऱ्यातून समोर येते. भंडाऱ्यात भरधाव बोलेरो ट्रकवर आदळली. अपघातात चौघांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील ही धक्कादायक घटना आहे. भंडाराकडून नागपूरच्या दिशेनं जात असलेल्या बोलेरो वाहनाच्या चालकानं ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या ट्रकनं बोलेरोला जबर धडक दिल्याची घटना घडली. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना भंडारा महामार्गावरील बेला येथील साईप्रसाद हॉटेलच्या सुमारास घडली. त्यामुळे भंडारामध्ये भरधाव बोलेरो ही ट्रकवर आदळल्यानं हा भीषण अपघात झालाय. या अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील ही धक्कादायक घटना आहे. त्यामुळे आता सध्या या संपूर्ण अपघाताचा तपास पोलिसांकडून केला जातोय. स्थानिकांच्या आणि पोलिसांच्या मदतीनं या संपूर्ण मार्गावरची वाहतूक या अपघातानंतर सुरळीत करण्यात आली. मात्र धक्कादायक घटना ही अपघातासंदर्भातली सध्या समोर आलेली आहे. या दुर्दैवी अपघातात चौघांचा मृत्यू झालेला आहे. भंडाऱ्यातील मुंबई कोलकाता महामार्गावर ही घटना घडलेली आहे. भरधाव बोलेरो ही ट्रकवर मागून येऊन आदळल्यानं हा अपघात झाला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज बागडे यांच्याकडून. मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर हा अपघात झालेला आहे, काय अधिक माहिती सूरज?
नक्कीच अंकिता, काल रात्रीच्या सुमारास भंडारपूर नागपूरच्या दिशेने जात असलेल्या बोलेरो वाहनाच्या चालकाने ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नामध्ये बोलेरोने ट्रकला जबर धडक दिल्यामुळे जागीच चार लोक मृत्युमुखी पावले आहेत, तर एक जण गंभीर जखमी झालेला आहे. तो अपघात इतका भयानक होता की तो त्यात तो बोलेरोचा चेंदामेंदा झालेला आहे आणि जे मृत व्यक्ती आहेत चार लोक आणि एक जो गंभीर व्यक्ती आहे त्यांना भंडाऱ्यातील सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित सूरज, तुम्ही असे जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे.